हायड्रोपोनिक तंत्रानं ओला चारा तयार करण्याची पद्धत अगदी साधी आणि सोपी आहे. सुरुवातीला यासाठी लागणारा मका एका टफमध्ये मोजून घेतला जातो. स्वच्छ पाण्यानं मका धुवून त्यामधील कचरा, टरफलं काढून टाकली जातात. टफातील मका ओल्या पोत्यावर व्यवस्थित पसरवून चोवीस तास झाकून ठेवला जातो. चोवीस तासानंतर या मक्याला अंकुर फुटायला सुरुवात होते. हा अंकुर फुटलेला मका ट्रेमध्ये पसरवून हायड्रोपोनिक सेटअपमध्ये ठेवला जातो. त्यानंतर अवघ्या सहा ते सात दिवसात हिरवागार प्रोटीनयुक्त कोवळा लुसलुशीत ओला चारा तयार होतो. एका ट्रेमध्ये एक किलो मक्यापासून आठ ते दहा किलो ओला चारा तयार होतो. या सेटअपमध्ये प्रत्येक तासाला ऑटोमॅटिक पद्धतीनं पाणी देण्याचं नियोजन करण्यात आलंय. त्यामुळे शेतकऱ्यांचा त्रास वाचतो. शिवाय गरजेनुसार मका वाढीसाठी या ऑटोमॅटिक फॉगरचा फायदा होतो. या युवा शेतकऱ्यानं अगदी वीस ट्रेपासून एक हजार ट्रेपर्यंत शेतकऱ्यांना माफक दरात ही सेवा उपलब्ध करून दिली आहे. त्याच्या जगदंब हायड्रोपोनिक फर्मच्या माध्यमातून हे मातीविना शेती तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या दारात पोहोच केलं जातंय. जर तुम्हालाही अशा प्रकारे ओल्या चाऱ्याच्या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढायचा असेल तर अधिक माहितीसाठी पंच्याण्णव एकसष्ट बासष्ट पंधरा शून्य शून्य या नंबरवर फोन किंवा व्हॉट्सअप करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.